लेटर दिलं.
हा, कव्हरिंग ते
हं, हं. मिळालं. हां.
कारण की एकंदर तीन रिपोर्ट येणार ना. एका तुम्हाला दिला तो प्रिलिमिनरी फायंडिंग.
बरोबर.
आता ते जे बॉम्बे हॉस्पिटल ऍक्ट याच्या अंतर्गत जी कारवाई करायची असते, त्याचा ते मेडिकल रिपोर्ट हे तुम्हाला लवकर द्यायचं होतं म्हणून त्यांनी तुमच्याशी संबंधित दिला.
बरोबर.
आता जे हॉस्पिटल बॉम्बे हॉस्पिटल ऍक्टमध्ये दवाखाना कसा चालवायचा, काय लागते, काय फॅसिलिटी आहे, काय हलगर्जीपणा, काय गोंधळ आहे, काय त्रुटी आहे, ते तो बॉम्बे हॉस्पिटल ऍक्ट, बॉम्बे, त्याचं नाव अजून बॉम्बेच राहिलं आहे, बॉम्बे हॉस्पिटल ऍक्ट.
बॉम्बे?
तर त्याच्या अंतर्गत त्याच्यासाठी ते आहे ना, गुरुवारपर्यंत बहुतेक त्यांचा रिपोर्ट सबमिट होणार.
हं.
मग त्याची कॉपी एक तुम्हाला पाठवणार, तो तुम्ही मागून घ्यायची.
हं. ते कारवाई करणार आहे.
हा, Civil surgeon.
Civil surgeon. हं, हं.
तर ते जे असते ते हॉस्पिटल आणि त्याच्या संदर्भात साधना बरोबर होती की नाही, किती आहे, काय झालं, असा सगळं म्हणजे एकंदर एवढं समजा ऑपरेशन थिएटर लागते ते असं आहे, त्यात ही ही फॅसिलिटी लागते, काय त्याचे रिपोर्ट आधीचे समजा त्याचा फिटनेस रिपोर्ट होते का, मग ते होते तर काय केलं, असं दॅट
हं. हं. बरोबर, बरोबर. हां. हं. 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 म्हणजे ऑपरेशन करताना requirements of equipments and all this things.
exactly hospital operation कोणी करायचं ते सगळं हे तुम्हाला तो रिपोर्ट पण उपयोगी आहे, परंतु तात्पुरती म्हणजे प्राथमिक कारवाईसाठी जे बाई आम्हाला सकृत दर्शनी किंवा प्रथम दर्शनी असं वाटते ते त्यांनी तुम्हाला पाठवून दिलं.
हां, हां. हं, हं. बरोबर. हां. बरोबर. हं. हं. बरं. बरं.
म्हणजे you can start your, कारण की जसं तुमची FIR असते, हे कसं फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे.
हं. बरोबर.
हे काय during the course of investigation काही वेळी तुम्हाला वाटतं की बाबा आम्ही हे सगळं केल्यानंतर आम्हाला वाटतं ते नाही आहे, किंवा बाबा यात आणखीन हे दोघं जण इन्व्हॉल्व आहे, it is like that.
हां. हं. हं, हं. बरं. बरं. हां. बरोबर.
त्यानंतर थर्ड रिपोर्ट जो तयार होणार
हं.
त्याची रेग्युलरिटी ऑथॉरिटी आहे नॅशनल मेडिकल कमिशन.
काउन्सिल.
हा, नॅशनल, आता ते काउन्सिलचं कमिशन झालं.
असं आहे का?
हा, आपण आता काय केलं, पार्लमेंटनी मेडिकल कमिशन,
नॅशनल? हं.
पण त्याची ब्रांच जी महाराष्ट्रात असते त्याला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल म्हणतात.
हं, हं. हां.
तर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला त्यांच्याशी पण मी बोलून घेतलं आहे.
हं. हं, हं.
त्यात त्यांचे प्रोफेशनल फेलियर म्हणजे ॲज अ डॉक्टर, तर मी समजा चार्टर्ड अकाउंटंट आहे, तर तुम्ही आमच्यावर काही वेळेला पोलीस इन्व्हेस्टिगेशन, ED असो, CBI असो, इन्कम टॅक्स असो, या चार्टर्ड अकाउंटंटनी ऑडिट बरोबर नव्हतं केलं किंवा अकाउंट करताना गोंधळ घातला होता, तर तुम्ही FIR मध्ये CAचं नाव घेता,
हां, प्रोफेशनल फेल्युअर. बरोबर. हां. हं. हं. हं, हं. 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 बरोबर. बरोबर.
तर तो झाला क्रिमिनल पार्ट झाला तुमचा.
हं, हं.
पण Chartered Accountant Institute of India त्यांची एक एथिक्स कमिटी, डिसिप्लिनरी कमिटी असते. आता त्या सरकारने त्या दोन अधिकारी पण बसवले. They take disciplinary action against my profession.
Concern authority.
हा, they are the concern. म्हणजे ते माझे सीएची प्रॅक्टिस करायची लायसन्स कॅन्सल करू शकते.
बरोबर, लायसन्स.
हे त्या प्रकाराचं की जे एज्युकेशन आणि जे एथिक्स आहे त्याप्रमाणे तुम्ही वागला की काय, म्हणजे तुम्ही पण ऍक्शन घेतात, तेही घेतात, पण दोघांचं ज्युरिडिक्शन वेगवेगळं आहे.
पॅरलल दोन ऍक्शन वेगळं आहे. हां.
तसं ते मेडिकल काउन्सिल जे आहे ते त्या डॉक्टरचे सर्टिफिकेट सस्पेंड करणं,
इन्स्टिट्यूट. बर, हां, डॉक्टरांचं.
म्हणजे प्रॅक्टिसिंगचं हे ते सगळं ते देसी. म्हणजे इन अ वे तीन प्रकारची ऍक्शन आहे. एक पोलीस ऍक्शन, दुसरं हॉस्पिटल ऍक्शन, म्हणजे ह्याच्यावर स्टेट गव्हर्नमेंट आरोग्य मंत्रालय त्यात त्यांचं जे आहे ते सिव्हिल सर्जन is the म्हणजे
बरोबर, हो. आणि तिसरे डॉक्टर, आणि तिसरे डॉक्टरचं लायसन्स.
कॉन्टॅक्ट पर्सन, आणि डॉक्टरच्या वर Maharashtra Medical Council in consultation with National Medical Commission.
Medical, national medical commission.
तर या तिन्हीच्या दृष्टीने पाठपुरावा चालू आहे. देवकृपाने फार फार तर कोणी थोडं गती कमी होण्याचा प्रयत्न केला असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे 10 दिवस झाले कोणी थांबवण्याचा प्रयत्न केलेला नाही, नाही केलाय. म्हणजे तेवढी संयम पाळला.
बरोबर. येणार दे ना.
मग त्यामुळे काय होतं ना, तुम्हा लोकांना म्हणजे ऑल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीना थोडं सोपं पडते ना.
बरोबर बरोबर.
जर कोणी जास्त उतावळा झाला, कोणी रश झाला,
बर.
तर कोणी पॉलिटिकल भाषेत बोलायचं, मग पंचायत होते. जसं या लोकांचं जे नातेवाईक आहे आणि गावच्या लोकांना आम्ही सांगितलं, बाबा संयम ठेवा,
नाही, आम्ही होतो ना त्या दिवशी रात्री.
म्हणजे तर संयम ठेवा. आता जे झालं आहे त्याच्यावर जी कारवाई करायची ती निश्चित करू.
निश्चित होणार त्याच्यावर.
हा, फक्त आपला पॉइंट एवढा जातो,
जरा चहा घ्यायचं त्यांनी चहा घ्या. नारळ पाणी घेतलं, घेतलं घेतलं. उभं
ते पडणार. तुम्ही मला वाटतं या लोकांचं तर स्टेटमेंट घेतलंच आहे.
घेतलं झालं.
तुम्हाला काय सांगायचं असेल तर.
त्यांना सांगितलं आम्ही आणि चांगली मदत करतात.
त्यांचं आमचं इंटरॅक्शन चालू आहे, त्या तपास चालू आहे.
ढोले साहेब चांगल्या पद्धतीने मदत करतात.
दोन्ही पण साहेब ज्या दिवशी नवीनच पहिलाच दिवस होता ना, साहेब डायरेक्ट इथं आले आमच्याच केसला.
वाशीला होतं आपलं बोलणं झालं त्याच्या कर्जतच्या प्रोजेक्टबद्दल.
तुम्हाला बाकी काय कोणाला सांगायचं असेल? मी फक्त एकच विनंती करणार,
सर.
तुम्ही कायद्याप्रमाणे फक्त माझी एकच विनंती असते की याची अर्जन्सी लक्षात ठेवून त्यात कोणी कुठल्याही बाजूनी दबाव आणायचा प्रयत्न केला तर ते मी थांबवणार.
बरोबर, हां. हं, हं, हं. बरोबर.
फक्त मला माहिती मिळाली पाहिजे. यांनी पण केलं तरी सांगा आणि आणखीन कोणी
यामध्ये कुणी कुणाचं पॉलिटिकल प्रेशर नाही, कुणी कारण एक मुलाचा जीव गेलेला आहे.
नाही आहे तेच नाही.
15-16 वर्षाच्या मुलं, 10वी परीक्षा असणाऱ्या मुलाचा जीव गेला, त्यामुळे कुणीही करणार नाही.
एक वेगळा अनुभव आलाय मला.
हं. हं, हं.
तो तो व्यक्ती ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये असेल ना, तो म्हणे की आम्ही वाट पाहत होतो तुमचा फोनची.
हं.
We will do whatever is required आणि आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार, कुणाचं ऐकणार नाही.
हं, हं. हं. बरं. हं.
सगळ्या म्हणजे आज मी नॅशनल मेडिकल कमिशनवाला विषय जो आहे ना, तो मी आज घेतला, कारण की काल दुपारी सिव्हिल सर्जनने ज्यावेळी सांगितलं की आमचा रिपोर्ट तयार झाला,
हं. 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 हं.
तर पहिलं कॉन्सन्ट्रेशन होतं त्यांच्यावर की त्यांचा पहिला रिपोर्ट तयार झाला की पुढच्या कुठल्या दिशेने जायचा.
हं. बरोबर.
तर त्यांनी मला दुपारी काल सांगितलं की झालाय, you can go ahead.
हं, हं.
म्हणजे त्या शब्दात सगळं आमच्यासारख्यांना इशारा असतो ना, तुम्हाला या रिपोर्टची काही गरज नाही आहे.
हं. हं, हं. हं.
तर मग मी नॅशनल मेडिकल कमिशन आणि आपल्याकडे महाराष्ट्रात आहे ना, ते मी तुम्हाला त्याचा नंबर पाठवून देतो.
हं. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल.
एट प्रेझेंट महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला विसर्जित केली आहे आणि तिथे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आहेत, रजिस्ट्रार, त्यांना मॅडम आहेत.
हं. बरं. हं.
तर त्यांच्यातही माझं बोलणं झालं. ते म्हणाले की मी सोमवारी समोरूनच फोन करणार की बाबा आम्हाला पण रिपोर्टची कॉपी पाठवा
बरं. हं, हं. आम्हाला फोन करणार. आम्ही सिव्हिलला, सिव्हिल सर्जन.
तुम्हाला आणि सिव्हिल सर्जन सिव्हिलला.
हं.
तर सिव्हिल ते म्हणजे तिथे हेल्थमध्ये पण मी बोललो
हं,
की तुम्ही पोलिसांना दिलाय तो रिपोर्ट दुसऱ्यांना देऊन, पब्लिकला की मीडियाला नाही, पण या एजन्सीला.
हं. हं. हं, हं.
आणि त्यानंतर जो तुमचा दुसरा रिपोर्ट त्यांचा होणार
बरं.
तोही त्यांनी द्यायचा. तर ते ॲग्रीड.
हं, हं.
तुमची ऑटोमॅटिकल आहे की याच्यानंतर समजा पुढची ॲक्शन तुमची आली FIR register करणं, तर पब्लिक डॉक्युमेंट आहे, तर ते पण तुम्ही ऑटोमॅटिकली या एजन्सी तुमच्याकडून मागणारच.
हं, हं. बरोबर. हं, घेतील. हं.
जसं मी जसं घोटाळे काढतो तर पोलीस FIR झाली की लगेच ईडीवाला म्हणणार तो साहब वो हमको एक FIR की कॉपी दिला दो ना, तो कारण की त्या FIRच्या आधारावर त्यांची ECIR होते ना ते.
हं. हं, हं. हं. हो, हो. बरोबर. DCR.
आणि CBI काय असतं? ECR, CBR काय?
ECIR,
ECR, electronic
electronic confirmation, काहीतरी इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट.
क्राईम नंबर असं
पण ते FIR नाही लिहित, ECIR.
नाही, ECR. हां.
तुम्ही लोक जास्त त्रास देत नका जाऊ.
कोणाला
हं,
ते तुझा पंटर आहे ना, तुझ्या लक्षात आलं, जास्त मीडियाच्या पुढे धावायची गरज नाहीये.
हं, हं.
त्याला सांगितलं साहेब.
कुठं आहे? हं.
माणसाचा जीव गेलाय
अत्यंत दुर्घटना आहे, दुर्दैवी घटना.
आणि
ते होणं अपेक्षित नव्हतं, पण आता ते.
काय होतं, आपल्याकडे दोन्ही प्रकारचे अनुभव आहे.
हं,
काही काही वेळी जवळचा लोकांचा संताप आवरला नाही तर किती डॅमेज होतं हेही आपण बघितलं आहे, अननेसेसरी.
हं, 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 हं,
आणि काही वेळेला सिस्टममध्ये सिस्टमला काम करण्याची गती धीमी करण्यासाठी अनेक लोक धडपड करतात, तर तोही अनुभव बघितलाय.
हं, हं, हं. बरोबर. हं.
म्हणे 10 दिन में रिपोर्ट लाने का चमत्कार आप ही कर सकते हो. डॉक्टर सांगितलं मला, बोले नहीं तो महीनों तक रिपोर्ट नहीं आता है.
हां, हां, हां. नाही, नाही. रिपोर्ट नाही लवकर येत.
म्हणजे तर हे स्थान संयम ठेवला म्हणून आला ना, नाही तर मग लक्ष दुसरीचकडे जात.
हं, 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 बरोबर. हं, हं.
ते सुट्टी उट्टी होती ती कॅन्सल केली त्यांनी. पंधरा आणि तुमचं हे जे आहे त्यांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं, तिथे मेडिकल कॉलेज आहे,
आता मला वाटतं जस्ट 1-2 वर्षापूर्वीच चालू झालं मेडिकल कॉलेज.
ते हेल्थचा ऑफिसर आहे, हेल्थ मिनिस्टरचा इथला माणूस.
हं,
तर ते ज्यावेळी हे सांगतात ना मेडिकल कॉलेज ही आहे, तर ते इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरसाठी हिंट असते, माझ्यासाठी ती हिंट होती.
हं. बरं. हं, एक हां, हां, हां.
तुम्ही पण लक्षात आलं ना,
बरं. हां. हं,
इथं ती आहे पॉसिबिलिटी. त्यांनी मला ते सांगितलं तर मला म्हणजे हा
हं. बरं. हं,
त्यांनी सांगितलंय सर्जनला ही गोष्ट की ही गोष्ट लक्षात ठेव.
हं, हं, हं. बरं.
तो हेल्थ मिनिस्टरचा इनर सर्कलचा माणूस आहे, त्यांनी सिव्हिल सर्जनला निरोप डिरेक्टर द्वारा पाठवला, इथे मेडिकल कॉलेज आहे तर ते लक्षात ठेवून इन्व्हेस्टिगेशन करा.
हं, हं, हं. बरोबर. हां.
काय काय वेळी आता तुमचं इन्व्हेस्टिगेशन मला काय बोलायचं नाही, पण काय काय वेळी
हं, हं, हं,
फिजिकल फिटनेस रिपोर्ट आपल्याकडे पेशंटचा असतो,
बरोबर.
तर थिएटरमध्ये उपस्थित असलेल्या बाकीच्यांचा असतो तसं नाही आहे.
नाही, नाही.
You got my point?
बरोबर.
ही एक आता आहे ना, हे पण लक्षात ठेवावं लागणार. ह्या रिपोर्टसाठी नाही, एकंदर हे करावं लागणार आहे. तुम्ही विमान चालवताना तर पायलटला त्याचं तिथे बसल्यानंतर स्वतःचा फिजिकल फिटनेस रिपोर्ट, ते जे काय त्याचे 4-5 पॅरामीटर आहेत ते
ते जनरेट करतात ते. हं.
तिथे मी समजा रात्री आदल्या दिवशी रात्री नीट झोपलेलो नाही आहे,
हं.
तर there are chances की ऑपरेशन करताना
हं. हं, बरोबर. तर होऊ शकतं ना त्याला.
किंवा आदल्या दिवशी रात्री मी पार्टीत गेलो होतो.
हं, हं. हं.
इथे
हं.
मी तुम्हाला सगळं हिंट देतो.
हं.
आणखीन ह्यांचा खरं म्हणजे दोन भावापैकी हा एक भाव निघून गेला, त्याचा फोटो हा मोठा भाव.
हं. हं, बरोबर.
आणखीन आपल्याला काय
ॲक्चुअली काय होतं माहिती आहे का, इथं मेडिकल फॅसिलिटीला पनवेलशिवाय काय मार्गच नाही जो किंवा मग हे बदलापूरला जावं. हां, पनवेलचं सिव्हिल हॉस्पिटल खूप चांगलं आहे आता सध्या. चांगले डॉक्टर्स वगैरे खूप चांगले आहेत. मला वाटतं डेप्युटी सिव्हिल सर्जन आहेत तिथे. पण चांगलं हॉस्पिटल आहे सध्या पनवेलचं, म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं.
सिव्हिल हॉस्पिटल हां पनवेल
हां, म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं.
कर्जतला हाच प्रॉब्लेम होतो. ट्रायबल भाग आहे, कोण तिथे आला तर डायरेक्ट रेफर एक तर उल्हासनगर नाही ते नवी मुंबई महापालिकेच्या ऑफिसला आपला हॉस्पिटलला रेफर करतात डायरेक्ट तुम्ही न्या.
नाही, मुंबई उल्हासनगर महानगरपालिकेचं चांगलं हॉस्पिटल आहे.
हा, ते तिथेच रेफर करतात.
मी तिथे उल्हासनगरला केलं तिथं.
ते असं आपल्या कर्जतचं हॉस्पिटलमध्ये तिथे जा, इथे जा किंवा इकडे जा.
हां हां.
तिथे प्रथमोपचार तरी किमान झाला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. तर थोडीशी आहे तो त्रास आता.
जवळ पनवेल आहे, पनवेलला जास्त ऑप्शन आहेत ना त्याचे.
ऑप्शन मग MGM पनवेलला जातात.
तो तुमच्याकडे लोक जास्त पनवेलला जातात.
या रोडला जाण्यापेक्षा पनवेलला जातात.
खाजगी ऑप्शन जास्त आहे.
खाजगी पण
हम्म.
चांगलं आहे,
हॉस्पिटल चांगले आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल चांगले आहेत. हम्म, हम्म, हम्म.
पनवेलला जरा इथं त्यांना मी कालच सांगितलं मी काय हॉस्पिटलला जाणार नाही आहे.
बरं, हां.
गाडीचा
बाईक तिथे घेतली तरी चालेल, काय अडचण नाही आहे.
नाश्ता ठेवलाय.
उतरणे. थांबा ना, सगळ्यांचेच घ्या, सगळ्यांचेच घ्या.
हिंदीत घेतोय, हिंदीत घेतोय, माझी हिंदीत येऊ दे ना.
पहिले मराठी होऊ द्या सगळ्यांना.
वडिलांना घ्या, त्यांच्या नको नको, आपण त्यांच्या वडिलांना यांना घेऊ दे ना, आपण कुठे जाणार? नाही देणार, नाही देणार.
थोडा मागे ना मला आपण. रेडी आहेत का सगळे?
एक घे, धर. आपण धर, चल. त्यातच घे. मी प्लेन घेतो मग नंतर.
हे घेतलं का?
लाव.
हे बागडे लावला का?
सर, रोहित गवळी च्या घरी आपण भेट दिली आहे, पोलिसांशी देखील चर्चा केली आहे. कशा प्रकारे आता तपास सुरू आहे?
सिव्हिल सर्जनचा पहिला रिपोर्ट पोलिसांना सुपूर्द झाला आहे. त्या रिपोर्टच्या आधारावर आज आम्ही पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा केली की रिपोर्टच्या आधारावर त्यांनी ताबडतोब गुन्हा दाखल करावा, FIR दाखल करावा आणि संबंधितांचा जे क्रिमिनल निग्लिजन्स आहे त्या संबंधी कारवाई सुरू करावी. मी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आणि नॅशनल मेडिकल कमिशन यांच्या अधिकाऱ्याशी मी चर्चा केली आहे. पुढच्या 2 दिवसात त्यांच्याकडे पण परिवारातर्फे आमच्यातर्फे आम्ही तक्रार दाखल करणार आहोत. डॉक्टरचं जे प्रोफेशनल एथिक्स, त्यांचा मेडिकलचं लायसन्स रद्द करणं, त्या संबंधी ती तक्रार असेल. पुढच्या आठवड्यात गुरुवारपर्यंत सिव्हिल सर्जनचा रिपोर्टचा दुसरा भाग जो आहे तो पण कंप्लीट होणार, ज्याच्या अंतर्गत या हॉस्पिटलच्या विरोधात बॉम्बे हॉस्पिटल ॲक्टच्या अंतर्गत कारवाई होऊ शकेल.
ज्या डॉक्टरांचा हलगर्जीपणाचा आरोप केला जातोय त्यांच्यावर आतापर्यंत काय कारवाई करण्यात आलेली आहे का? अशी काय माहिती आली आहे का तुमच्यापर्यंत?
आता रिपोर्ट काल संध्याकाळी पोलिसांच्या हातात आला आहे. त्या रिपोर्टच्या आधारावर पोलीस कारवाई करणार असं मला विश्वास आहे. आपल्याला पुढच्या 2 दिवसात त्या संबंधी सगळीच माहिती मिळेल.
तसाच पद्धतीने मी सांगितलं की दुसऱ्या दोन डिपार्टमेंट रेग्युलेटर्स जे आहेत त्यांनाही तक्रारी सुपूर्द होऊन पुढच्या 8-10 दिवसात त्यांचीही कारवाई सुरू होणार. परिवाराची आज मी भेट घेतली आहे आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की यात कुठलाही प्रकारची ढिलाई मी होऊ देणार नाही. सुदैवाने अजूनपर्यंत कोणतंही उलट सुलट कोणत्याही प्रकारचा प्रेशर प्रशासनावर आणि चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, संस्थांवर आलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे असं म्हणायला हरकत नाही, 10 दिवसात रिपोर्टचा फर्स्ट पार्ट सुपूर्द होणं याला आरोग्य मंत्रालयाला मी धन्यवाद देतो की त्याच्यामुळे एवढा लवकर रिपोर्ट आला आहे आणि पोलिसांची कारवाई पण लवकरच सुरू होईल असं वाटतं.
सर, ही जे जे हॉस्पिटल आहे ती व्यक्ती प्रतिष्ठित आहे, मोठे वरच्या लेवलला त्याची ओळख आहे. मात्र ह्याच्यासाठी काही वरतून दबाव असू शकतो, यासाठी आपल्याकडनं काय अल्टिमेट देण्यात आलेलं आहे का, किती दिवसाचा काय?
एक काय आहे की सबंध महाराष्ट्राने एक या किरीट सोमय्याच्या मागे काहीतरी थप्पा लावला आहे आणि हा परिवार आम्ही दोघे एकत्रित आल्यामुळे महाराष्ट्राचा कुठलाही नेता किंवा समाजाचा कोणताही व्यक्ती आता दबाव आणण्याचा भानगडीत पडलेला नाही आणि पडणार नाही याची मला खात्री आहे.
तर ही घटना होऊनही तिथे अजूनही ते डॉक्टर तिथे आहेत आणि परत त्या घटना होऊ शकतात, या अनुषंगाने आपण काय पावलं उचलले आहेत का पण आता?
आता रिपोर्ट आले आहेत आणि जी कारवाई करण्यासाठी सगळ्या रिपोर्ट म्हणजे जे तपास यंत्रणा आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की कुठेही जर रिपोर्टमध्ये थोडं मात्र पण ढिलाई राहिली तर कोर्टात ते जातात. सहसा हॉस्पिटलवाले डॉक्टर कोर्टात जातात आणि स्टे आणतात. म्हणून भले 2 दिवस जास्त लागले पण व्यवस्थित पूर्ण तपास करून योग्य कारवाई करा असाच आमचा आग्रह आहे.
सर, आणखी एक प्रश्न, त्याच हॉस्पिटलच्या मालकांचं एक मेडिकल म्हणजे कॉलेज चालवलं जातं, त्या कॉलेजमध्ये एका रॅगिंगमुळे एका तरुणाचा जीव गेला होता, प्राण गेला होता, त्यावर पण पोलिसांनी काय केलेलं नाही. मात्र या संदर्भात आपण पोलिसांशी का हे करणार आहात का?
माझ्याकडे ही माहिती जर तक्रार करता किंवा कोणी व्यवस्थित दिली तर निश्चितपणे त्यात काय झालं आणि झालं नसेल तर निश्चितपणे तपास करायला लावून कारवाई करायला लावणार.
सर, आपल्या भाष्यामध्ये आलेलं आहे की ते मेडिकल कॉलेज आहे, एकंदरीत आपल्याला काय भाष्य करायचं आहे त्या संदर्भात?
मुद्दा एवढाच आहे की यार गलथानपणा असेल तर सगळ्यांवर कारवाई होणार आणि कायद्याप्रमाणे कारवाई करावीच लागणार, त्यात कोणी हस्तक्षेप करत नाही, पण अधिकाऱ्यांनी पण त्वरा दाखवावी लागणार याची काळजी मी निश्चित घेणार.
Thank
sir, sir, एक मिनिट, एक मिनिट सर, हिंदी में सर, हिंदी में सर, हिंदी में, हिंदी में.